मान में नितीनजी गडकरी मैदान में. जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांची मंगळवेढ्यात जाहीर सभा. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे भाजपा आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय समाधान दादा आवताडे यांच्या प्रचारार्थ भारताचे कर्तव्यदक्ष केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांची जाहीर सभा. केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांना ऐकण्यासाठी आणि आपले लाडके आणि कर्तव्यदक्ष आमदार माननीय समाधानदादा आवताडे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी प्रचंड संख्येने उपस्थित रहा. गुरुवार पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे भाजपा आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय समाधानदादा आवताडे यांच्या प्रचारार्थ भारताचे कर्तव्यदक्ष केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांची जाहीर सभा. केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी.
मान सन्मान जनतेला, दिलासा त्यांचा शेतकऱ्याला, खंबीरपणे देतोय साथ, खंबीरपणे देतोय साथ, माणूस आपल्या हक्काचा, निश्चय जनतेच्या विकासाचा.